आणि उज्जैन यात्रेकडे आम्ही जात आहोत. या ठिकाणची व्यवस्था चांगली आहे. सर्व लोक या ठिकाणी अजून जमाव जमतो आहे. पहिल्यांदाच या ठिकाणावर खडकीवरून उज्जैनला गाडी आहे. तर सर्व यात्रेकरूंच्या वतीने शुभेच्छा.
खडकी ना, हां, खडकीपासून आम्ही उज्जैनला चाललो आहे. वातावरण अगदी उत्सवाचं आहे. सगळे गोळ्यामेळ्याने चालले आहेत यात्रेकरू.
यात्रेकरू.
खूप छान आनंद वाटतो आम्हाला. आणि शिवले पा पाटलांनी आम्हाला उज्जैन यात्रा घडवली. खूप आनंदाचा दिवस आज वाटतो आम्हाला.